नमस्कार. आज मकर संक्रांतीनिमित्त आम्ही सगळ्या सख्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी जमा झालो आहोत. तर आम्ही इथे अम, उखाणे सादर करीत आहोत. तर चला ऐकूया नवनवीन उखाणे आणि त्यातून सुरुवात मी माझ्यापासून करते. तर अम, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, अनिरुद्ध रावांचं नाव घेते, संक्रांत आहे आज.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी, सारेजण म्हणतात शोभून दिसते मनोजराव आणि माझी जोडी.
तुलसी माते तुलसी माते वंदन करते तुला, सागररावांचं नाव घेते, अखंड सौभाग्यवती राहू दे मला.
समुद्रात आहे छोटीशी होडी, गुलाबराव आणि माझी लाखात एक जोडी.
जेजुरीचे खंडोबा तुळजापूरची भवानी, जेजुरीचे खंडोबा तुळजापूरची भवानी, शरदरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
फुलांनी सजविले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजविले हळदी कुंकवाचे ताट, किरण रावामुळे मिळाली माझ्या आयुष्याला नवीन वाट.
सोसाट्याचा वारा उडविते धूळ, सोसाट्याचा वारा उडविते धूळ, नितीन रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ.
महादेवाच्या मंदिरावर सोन्याचा कळस, प्रफुल्लराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
नव्हती मी सुंदर तरीही मला निवडले, प्रवीणरावांचे हेच रूप मला खूप खूप आवडले.
हिरव्या हिरव्या पानावर लावते चुना आणि कात, हिरव्या हिरव्या पानावर लावते चुना आणि कात, आमच्या अनिरुद्ध रावावर डोळे दाखवले की मुकाट्याने खातात फोडणीचा भात.
रेशमच्या शर्टला सोन्याचं बटन, रेशमच्या शर्टला सोन्याचं बटन, सागररावांना आवडते बकऱ्याचं मटण.
विठावर विटा छत्तीस विटा, प्रवीणराव सोडून इथून सर्वच उठा.
तांब्याच्या घागरी विहिरीवर घासल्या, तांब्याच्या घागरी विहिरीवर घासल्या, नितीन रावांच्या बहिणी तबल्यावर नाचल्या.